नमस्कार मित्रांनो, circle marathi न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. भाऊ तोरसेकर यांनी शरद पवार यांच्याबद्दल केलेल्या विश्लेषणात शरद पवार हे शिमग्यानंतर गायब झालेले आहेत, म्हणजेच प्रसिद्धीच्या झोतात नाही असे म्हटलेले आहे. तर शरद पवार हे काहीतरी मोठं करतील असं सुद्धा भाऊ तोरसेकर यांनी संबोधलेलं आहे. त्यामुळे भाऊ तोरसेकर यांनी केलेल्या विश्लेषणाबद्दल तुम्हाला काय वाटते कमेंटमध्ये नक्की कळवा.
महाराष्ट्राच्या राजकारणात सुद्धा गेली पाच वर्ष इतक्या उतार वयामध्ये नाना खेळ करून दाखवणारे आमचे ज्येष्ठ नेते शरद पवार हे सुद्धा गेले जवळजवळ महिनाभर गायब आहेत, गायब आहेत. म्हणजे मध्यंतरी अगदी काय त्या तुमच्या दिल्लीच्या निकालानंतर दिल्लीमध्ये जे काय साहित्य संमेलन भरवण्यात आलं त्या निमित्ताने शरद पवारांनी स्वतःला मिळायला पाहिजे तेवढी प्रसिद्धी मिळवून घेतली, पण साहित्य संमेलन संपलं, त्याचा थोडासा शिमगा संपला आणि शरद पवार गायब आहे. गायब इन the sense प्रसिद्धीच्या झोतात नाहीये. तशी वय उतरल्यामुळे आणि अनेक व्याधींनी ग्रासलेले असल्यामुळे शरद पवार अधूनमधून त्यांना विश्रांती घेणं आवश्यक असतं आणि विश्रांती घ्यायला गेले किंवा उपचार करायला गेले तरी त्याची बातमी येत असते. पण पवारसाहेब उपचाराला गेलेत किंवा त्यांची प्रकृती बिघडली अशी कुठलीही बातमी आलेली नाही. आणि म्हणून एक गोष्ट लक्षात घ्यायला लागते की शरद पवार अजिबात गप्प आहेत. एक प्रकारे त्यांनी मौन धारण केलंय किंवा अज्ञातवासात शरद पवार गेलेत असंही म्हणता येईल. अर्थात काही किरकोळ कार्यक्रम वगैरे करत असतील, बैठका घेत असतील, नेत्यांच्या भेटीगाठी चालू असतील, पण महाराष्ट्राच्या घडामोडीमध्ये जे काय राजकारण चाललंय, सार्वजनिक जीवन चाललंय, त्यापासून शरद पवारांनी जवळपास स्वतःला अलिप्त करून घेतलेलं आहे. काय करतायत त्याचा पत्ता नाही. आणि या वयात सुद्धा म्हणजे ऐंशीच्या पार आणि नव्वदीचं दार ठोठावणारे शरद पवार आज सुद्धा इतके ऍक्टिव्ह असतात की शरद पवार हे काहीच करत नाहीत असं म्हटलं तरीही मनात शंका येतात. मित्रांनो, मी एक बालसंगोपनावर पुस्तक लिहिलेलं आहे, कोरीपाटी. ज्यांना त्या विषयामध्ये इंटरेस्ट असेल त्यांच्यासाठी त्याचं एक ऑडिओ बुक सारखं आम्ही ऑडिओज केलेले आहेत. नेत्रा भालेराव म्हणून त्यांनी त्यांची लिंक मी मुद्दाम देईन, त्यांनी ते ऐकावं. पण त्यातला माझा एक अनुभव आहे, लहान मुलांना संगोपन करताना किंवा लहान मुलांना सांभाळताना काय काळजी घ्यावी लागते त्याच्यात एक महत्त्वाची बाजू मी माझ्या निरीक्षणातून शोधून काढली होती. सतत गोंधळ दंगा मस्ती करणारी जी मुलं असतात ही अचानक शांत झाली. आपण घरात आहोत, घरात एक पाच सात मुलं आहेत आणि आपण मोठी माणसं आपल्या आपल्या कामात व्यस्त आहोत की एकत्र बसलोय, गप्पा मारतोय किंवा काय करतोय, आणि अशा वेळेला मुलांचा कुठूनही आवाज येत नसेल. अशा वेळेला मी बसल्या जागी ओरडाआरडा करायचो, अरे काय चाललंय, माझं लक्ष आहे वगैरे करून शांत बसलेल्या मुलांना मी इशारा द्यायचो की ते शांत बसलेत याचा अर्थ काहीतरी गडबड उचापत करत असण्याची माझ्या मनात शंका आहे. हे त्या मुलांना मी मोठं ओरडून सूचित करतो, काय केलेलं आहे, माझं लक्ष आहे असं मी बोलायचो. शरद पवार ही व्यक्ती नेमकी तशी आहे. ते उघडपणे काय करत असतील ना तर भीती नसते, पण शरद पवार जर काहीच करत नाहीत, अगदीच शांत बसलेत, अशी परिस्थिती असेल तर मग काहीतरी मोठं घडण्याची शक्यता नाकारता येत नसते. जेव्हा आपलं काही नाही, आपण बाजूला आहोत असं शरद पवार म्हणतात, तेव्हा शरद पवारांच्या डोक्यामध्ये काहीतरी मोठं पाताळयंत्री षडयंत्र चालू असतं हे लक्षात घेतलं पाहिजे. तुम्हाला आठवतं मित्रांनो, दोन हजार चौदाच्या विधानसभा निवडणुकीचे निकाल लागत असताना शरद पवारांचा पक्ष खूप मागे पडलेला होता. भाजप हा निर्विवाद महाराष्ट्रातला विधानसभेतला सर्वात मोठा पक्ष होणारे दिसत होतं. दोन नंबरला शिवसेना साठ पन्नास सत्तर संख्येने पुढे दिसत होती. त्यामुळे शिवसेना आणि भाजप हे एकत्र येऊन जवळपास एकशे ऐंशी पंच्याऐंशी नव्वद पर्यंत जातील आणि त्यांचं भरभक्कम बहुमत एकत्र आल्यास होऊ शकेल हे लक्षात आल्यानंतर शरद पवारांनी तात्काळ पराभव मान्य करून टाकला. निकाल पूर्ण झालेले नव्हते, मला वाटत नाही पन्नास जागांचे सुद्धा निकाल लागलेले नव्हते. अशा वेळेला शरद पवारांनी तात्काळ विधानसभा निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेसचा पराभव झाला आणि भाजप हा सर्वात मोठा पक्ष होणार हे मान्य केलं होतं. पण तात्काळ त्यांनी एक गंमत केली की राष्ट्रवादीचे जे आमदार येतील त्यांचा पाठिंबा घेऊन भाजपला सरकार बनवता येईल, राष्ट्रवादी बिनशर्त पाठिंबा देईल असं सांगून टाकलं. म्हणजे आम्हाला सत्तेचा हिस्सा नकोय, आमच्या कुठे अटी शर्ती नाही, भाजपने सरकार बनवावं. कारण त्रिशंकू विधानसभा झाली आणि सरकार बनलं नाही तर मध्यावधी निवडणुका होतील आणि महाराष्ट्राला मध्यावधी निवडणुका परवडणार नाहीत, म्हणूनच आपण भाजपला पाठिंबा देतो असा पवित्रा पवारांनी घेतला. हा डेंजरस.
ते भाजपच्या विरुद्ध बोलले असते चाललं असतं. पण नंतर त्यांनी कबूल केलं की भाजप आणि शिवसेना यांच्यातली दरी वाढावी म्हणूनच आपण तो पवित्रा घेतला होता. शिवसेनेची भाजपचं बहुमत हुकलंय तर शिवसेनेची सरकार बनवण्यासाठी बार्गेनिंग पॉवर जी आहे ती वाढते, ती कमी व्हावी म्हणूनच शिवसेना कशाला आम्हीच पाठिंबा देतो असं म्हणून भाजपला फुशारवलं आणि शिवसेनेला दुखावलं. हे सगळं पवार शांतपणे करतात, शांतपणे करतात. आणि म्हणून जशी लहान मुलं अगदी शांत बसली तर ती कोणालाही सुखाला न लागता काहीतरी गडबड करण्याच्या तयारीत असतात. काहीशी तशी मानसिकता शरद पवारांची आहे. आणि म्हणून शरद पवार गप्प बसणं आणि केजरीवाल अंतर्धान पावणं यामध्ये जमीन आसमानाचा फरक असतो. कारण केजरीवाल गोंधळलेले, सैरभैर झालेले. एका बाजूला दिल्लीत जिथे पक्षाची सुरुवात झाली, स्थापना झाली, तिथे लगा प्रचंड बहुमताने दोनदा सरकार बनवलं, तिथे सत्ता गेली आहे, स्वतः केजरीवालांचा पराभव झालाय, मागे अक्षरशः डझनावारी भ्रष्टाचाराच्या घोटाळ्यांचे खटले लागणार आहेत. आणि त्यामुळे करायचं काय? पंजाबमधल्या आमदारांनी आणि नेत्यांनी उठाव केला तर पंजाबमधला पक्ष सुद्धा आपल्या हातातून निसटून गेला, तर आपण अक्षरशः रस्त्यावर येऊ अशी भीती केजरीवालना सतावते. पवारांचं तसं काहीच नाही. आणि त्यामुळे सैरभैर झालेले केजरीवाल आपलं मन स्थिर करण्यासाठी, आपली एकाग्रता घडामोडींकडच्या कडे बघण्याची वाढवण्यासाठी ते शांततेत आणि सगळ्या जगापासून अलिप्त अज्ञातवासात गेल्यासारखे विपश्यना करायला गेले. पण शरद पवार असं काही विपश्यना वगैरे करायला गेलेत, साधना करायला गेलेत अशी कुठलीही बातमी नाही, आजारी असल्याची बातमी नाही. आणि तरीही शरद पवार हे प्रसिद्धी झोतापासून दूर आहेत. त्यांच्याविषयी कुठल्याही बातम्या राजकीय महत्त्व देता येईल अशा कुठल्याही बातम्या येत नाहीत. अशा वेळेला मग ती लहान मुलं एकदम शांत होतात, ते जितकं संशयास्पद असतं तसं पवार साहेबांचं हे शांतता ही शंकास्पद वाटते. आणि म्हणून पवार साहेब काय करतायत हा प्रश्न विचारला जाणं आवश्यक आहे. मध्यंतरी तुम्हाला माहिती आहे, साहित्य संमेलनाचं निमित्त काढलं पवार साहेबांनी, उघड आहे की ते सगळं संमेलन त्या संजय नहारला पुढे करून पवार साहेबांनीच योजलं होतं.
त्या सगळ्या संमेलनाचं स्वरूप, त्यात झालेल्या चर्चा, वादविवाद सगळं लक्षात घेतलं, त्यात जे आमंत्रित केलेले लोक, हे सगळं बारकाईने अभ्यासलं तर तुमच्या लक्षात येईल की तो पवारांच्या राजकारणाचा एक भाग होता. विधानसभा निवडणुकीत जो दारुण पराभव झाला पवार साहेबांचा किंवा त्यांच्या राजकारणाचा, महाविकास आघाडीचा धुव्वा उडाला, त्यांच्या पक्षाचा धुव्वा उडाला, त्यांच्यासोबत मित्रपक्षांचे सुपडा साफ झाला. त्यानंतर डोकं वर काढायला जागा नव्हती, तोंड दाखवायला जागा नव्हती. अशा वेळेला तोंड दाखवण्यासाठी काहीतरी समारंभ आयोजित करणं आवश्यक होतं. त्यातून साहित्य संमेलन, त्याचं आयोजन, हा खेळ पवार खेळले. कोणी किती तक्रार केली किंवा खोटं नाटं आणि सत्य पुरावे मागितले तर ते मागण्याची गरज नाही. त्या सगळ्या साहित्य संमेलनाचे बोलविता धनी शरद पवार होते हे वेगळं सांगायला नको. पण मग त्या निमित्ताने eknath shinde यांना महादजी शिंदे पुरस्कार देणं असो किंवा इतर वेगवेगळे काय समारंभ वगैरे करणं असो, या सगळ्याचा हेतू राजकीयच होता. पण तो संपल्यानंतर आता जवळजवळ तीन चार आठवडे झाले, पवारसाहेब काय करतायत कोणाला पत्ता नाही, कोणाला पत्ता नाही. आणि म्हणून मग गडबड वाटते की कुछ तो गडबड है दया असं म्हणावं लागतं. कुछ तो गडबड आहे. अर्थात मध्यंतरी बातम्या आल्या, शरद पवारांच्या पक्षातले इतके खासदार हे अजितदादांच्या सोबत गेले, तर लोकसभेतील अशा वाढलेल्या खासदारांच्या पक्षाची मोदींना पाठिंब्यासाठी गरज आहे, त्यामुळे मग अजितदादांच्या वाट्याला एक मंत्रीपद येऊ शकतं केंद्रातलं, कदाचित ते मंत्रीपद सुप्रियाताईंना मिळू शकेल. त्यावेळेला मी व्हिडिओ केला होता, अजितदादा अजितदादांना सॉरी शरद पवार शरद पवारांचे आमदार किंवा खासदार फोडणं ही अजितदादांची गरज नाहीये. केंद्रात एखादं मंत्रीपद नसलं तरीही चालू शकतं आणि खूपच त्यांच्या पक्षात, अजितदादांच्या पक्षामध्ये चुळबुळ असेल तर अमित शहांच्या गळी पडलं तर एखादं राज्यमंत्रीपद वगैरे हे राष्ट्रवादी काँग्रेसच्या वाट्याला येऊ शकतं, ती फार मोठी गोष्ट नाही. त्यासाठी शरद पवारांचे आमदार किंवा खासदार फोडणं अजितदादांना आवश्यक नाहीये. पण शरद पवारांना ते आवश्यक नाही का, अनावश्यक आहे का? नाही. आपल्या पाठीशी दहा आमदार आणि आठ खासदार आहेत आणि तरीही राष्ट्रीय राजकारणात किंवा राज्याच्या राजकारणामध्ये आपला अगदी नीरव मोदी किंवा विजय मल्ल्या झाला अशी अवस्था जर पवारांची आली असेल तर ती पवार साहेबांसाठी असह्य आहे. ज्या काही घडामोडी सध्या <clears throat> महाराष्ट्रामध्ये घडत आहेत त्या सगळ्या घडामोडींचं आकलन करत जा आणि असं वाटतं की शरद पवारांचं युग संपलं.
शरद पवार हे महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये अप्रासंगिक किंवा संदर्भहीन होऊन गेलेत का? रोजच्या रोज काय ना काय घडतंय तिकडे. काय तो धनंजय मुंडेचा राजीनामा घेण्यात आला, माणिक कोकाटे यांच्यावर बालंट आलेलं आहे, आणखीनही काही गोष्टी चालू आहेत. आणि या सगळ्यामध्ये जरांगे पाटील जसे कुठल्या कुठे बाहेर फेकले गेलेत तसेच शरद पवार पण अनुल्लेखित का झालेत? ते पवार साहेबांना सहन होईल का? हे झालं एवढंच नाही, काल परवा ती काय ती क्रिकेट चॅम्पियनशिप स्पर्धा झाली. पवार साहेब कुस्ती असो, क्रिकेट असो, कबड्डी असो, त्यात सुद्धा लुडबुडतात. पण चॅम्पियन स्पर्धेच्या निमित्ताने अमित शहाचे चिरंजीव हे पवारांपेक्षा मोठे ठरल्यासारखं वागत होते आणि पवारांचा उल्लेख कुठेही आला नाही. हे सगळं पवारांना किती यातनामय असेल याचाही आपण विचार केला पाहिजे. कोवळ्या वयाचा नेता असलेल्या केजरीवालला आपण संदर्भहीन झालो याच्या वेदना होत असतील तर मी समजू शकतो. पवार साहेबांनी असे अनेक पराभव, अपयश पचवलेलं आहे. वनवासात जाण्याची पाळी पवार साहेबांवर अनेकदा आलेली आहे, पण त्या वयामध्ये ते सगळं सोसण्याची क्षमता होती, ती क्षमता आज पवार साहेबांमध्ये नसेल तर हे सगळं सहन करणं पवारांना शक्य आहे का? आणि त्यातून बाहेर पडण्यासाठी मग साहित्य संमेलन वगैरे वगैरे सगळे प्रकार ते करत राहतील, सत्काराचे सोहळे होतील, पुरस्कार दिले जातील, घेतले जातील, मागितले जातील, जे जे काय व्हायचं ते होईल. पण पवार गप्प बसणं अशक्य आहे. स्वतः त्यांनीच सांगितलेलं आहे. तुम्हाला काय वाटतं, म्हातारा झालो म्हणून थांबेन? हा गडी थांबणार नाही असं अगदी ठणकावून सांगणारा, ऐंशी गाठल्यानंतर ठणकावून सांगणारा मला वाटतं देशातला पवार हा एकमेव नेता आहे. पवार हा एकमेव नेता आहे. आणि म्हणून गेले साधारण तीन चार आठवडे किंवा महिनाभर पवार साहेब काय करतायत याची कुठेही बारीक सारीक बातमी पण आली नाही, तर माझ्यासारखा पवारांचा टीकाकार, निंदक अस्वस्थ झालेला आहे की पवार इतके गप्प बसू शकत नाहीत आणि गप्प बसले असतील तर त्यांच्या डोक्यात काय काय खेळ चाललेत याचा विचार करणं भाग पडतं. मला गंमत वाटते सगळ्या माध्यमांची आणि संपादक पत्रकारांची.
की माध्यमातून किंवा प्रकाश झोतातून पवार साहेब हे अंतर्धान पावलेले असतील तर त्याची बातमी कशी होत नाही? पवार साहेब सध्या काय करतायत ह्याची चाचपणी व्हायला पाहिजे. जे इतर वेळेला पवार साहेबांच्या कुठल्याही चुकलेल्या खेळीला देखील मुत्सद्देगिरी ठरवण्यासाठी आपली बुद्धिपणाला लावत असतात, असे संपादक, बुद्धिजीवी, विश्लेषक हे आज अचानक गप्प का झालेत? पवारांकडे दुर्लक्ष का करू लागलेत? पवारांपेक्षा आजकाल अजितदादा माध्यमातून अधिक झळकताना दिसतात. का हे काका पुतण्यांमध्ये साटोलोट झाल्याची निशाणी आहे की जगासाठी आपण वेगळे असू, पण परिवार नव्हे तर राजकीय परिवारात सुद्धा आपण एकमेकाला सांभाळून घ्यायचं, बॅलन्स करून घ्यायचं, अशी काय तडजोड झाली आहे का? मला तरी कल्पना नाही, पण असू शकते. आणि त्यामुळे जितकं मनमोकळेपणाने युतीमध्ये अजितदादा, तुम्ही बघाल उपमुख्यमंत्रीपद ते भूषवतायत, अगदी शपथविधीच्या आदल्या दिवसापासून आजपर्यंत अजितदादा आपलं उपमुख्यमंत्रीपद एन्जॉय करताना दिसतात. जे त्यांनी पृथ्वीराज चव्हाण असताना किंवा मला वाटते पृथ्वीराज चव्हाणांच्या बरोबरीने किंवा अशोक चव्हाणांच्या बरोबरीने किंवा uddhav thackeray सोबत असताना जितक्या मनमोकळेपणाने अजितदादा सत्ता उपभोगत नव्हते तितके अधिक मॅच्युअर झालेले अजितदादा दिसतात. याचा अर्थ अजितदादा काकांच्या छायेतून पूर्णपणे बाहेर पडल्याची जाणीव होऊ शकते. आणि आपण यालाच वारस म्हणून पुढे का केलं नाही या पश्चातापाने शरद पवार आज अज्ञातवासात गेल्यासारखे अलिप्त होऊन पडलेत का, अशी एक शंका मनात येते. पण तो स्वभाव नाही, पवार साहेबांचा स्वभाव <clears throat> लक्षात घेतला तो उचापत केल्याशिवाय त्यांना चैन पडत नाही. आणि उचापत करायची तर अत्यंत साळसूदपणे, कोणाचं लक्ष आपल्याकडे जाणार नाही अशा प्रकारे जो उद्योग करायचा असतो त्याला उचापत म्हणतात. आणि म्हणून शरद पवार लोकांच्या नजरेत येत नसतील, बातमीत नसतील, तर त्यांच्या मनामध्ये काहीतरी मोठा खेळ चालू आहे अशी मला तरी शंका येते. कदाचित हा अतिरेक असेल माझा, ही अतिशयोक्ती असेल, पण आजवरचं पवारांचं राजकारण बघितलं तर पवार जेव्हा शांत असतात तेव्हा ते सगळ्यात घातक ठरू शकतात.
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासाठी हा धोक्याचा इशारा आहे की पवार साहेब गप्प आहेत, पवार साहेब अलिप्त आहेत, पवार साहेब विपश्यनेला न जाता सुद्धा अज्ञातवासात गेले. देवाभाऊ सांभाळा, पवार साहेब शांत आहे.